Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science practice set one point three झालेला आहे आणि आता आपण सुरू करणार आहोत लवकरच वन पॉईंट फोर. पण त्याच्या अगोदर आपण ह्या प्रॅक्टिस सेटमध्ये किंवा ह्या प्रकरणामध्ये की जे दहा मार्काचं तुमचं जे similarity खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, या दहापैकी दहा मार्क्स तुम्हाला मिळतील की नाही तुम्ही मला नक्की सांगायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. म्हणजे हे सेवन टॉपिक्स होते, सेवन टॉपिकपैकी आपले सिक्स टॉपिक्स इथे झालेले आहे आणि practice set one point four जो आहे तो पूर्णपणे ह्या थेरमवरती तुमच्या डिपेंड आहे, the property of areas of similar triangle. मग काय नक्की थेरम आहे चला छानपैकी समजून घेऊया. हे थेरम समजलं की तुम्हाला practice set one point four हा जो इझिली सॉल्व्ह करता येणार आहे, खूप सिम्पल थेरम आहे, चला समजून घेऊया. Student, this is your theorem of areas of similar triangle. आता काय आहे नक्की समजून घेऊया. When two triangles are similar, जेव्हा दोन ट्रायंगल, आता इथे दोन ट्रायंगल दाखवलेले ए बी सी आणि पी क्यू आर, हे दोघं जर सिमिलर असेल, सिमिलरचं साईन आपण असं दाखवत असतो. When two triangles when two triangles are similar, the ratio of the areas of this two triangle, मग ह्या जो हे जे दोन ट्रायंगल आहेत त्यांच्या जो एरियाचा जो रेशो आहे, त्यांच्या जो एरियाचा जो रेशो आहे, बघा हा ट्रायंगल आणि दुसरा ट्रायंगल कुठला आहे तुमचा, triangle P P Q R, यांच्या एरियाचा जो रेशो आहे, काय म्हणतो हे जे theorem of areas of similar triangle हे आपल्याला वन पॉईंट फोर मध्ये प्रत्येक उदाहरणाला वापरायचं, त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे. When two triangles are similar, the ratio of area of those triangle is equal to the ratio of the square of is equal to the is equal to the ratio of the square of their corresponding side. त्यांचे जे corresponding sides आहे त्याच्या रेशो बरोबर असतो. मग आता ह्या corresponding side कुठल्या असू शकतात, इकडे ए बी असू शकते, इकडे पी क्यू असू शकते, इकडे बी सी असू शकते, इकडे क्यू आर असू शकते आणि इकडे ए सी असू शकते की इकडे पी आर असू शकते. म्हणजे हा स्क्वेअर कसा असणार आहे तुमचा, A B square upon P Q square, किंवा एखाद्याला वाटलं टीचर हा B C square upon Q R square याच्या बरोबर पण असू शकतो, किंवा किंवा A C square upon P R square बरोबर सुद्धा असू शकतो. हे आहे तुमचं theorem of areas of similar triangle. पहिले छानपैकी समजून घ्या. आता हे थेरम तुम्हाला प्रूफला पण येणार आहे, त्याच्यामुळे मग ते कसं येणार आहे हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी समजावून सांगणार आहे, हे प्रूफ वगैरे कसं आलं. तर काय लक्षात ठेवायचं आहे, when two triangles are similar, जेव्हा दोन triangles when two triangles when two triangles are similar there then the ratio of their areas of those those uh, two triangle is equal to the square of the uh, is equal to the ratio of the square of their corresponding side. Corresponding साइडच्या square बरोबर काय असतो, त्यांच्या एरियाचा रेशो असतो. यांच्या एरियाचा रेशो कोणाबरोबर असतो, कोणाबरोबर असतो सांगा बरोबर, सांगा पटकन मला, यांच्या एरियाचा रेशो कोणाबरोबर असतो? यांच्या एरियाचा रेशो कोणाबरोबर असतो? यांच्या एरियाचा रेशो असतो, यांच्या एरियाचा रेशो असतो, यांच्या रेशो कशाच्या साईडच्या करस्पॉन्डिंग साईड ज्या असतात, मग साईड तुम्ही एस घेतली, समजा एस वन घेतली आणि इथे एस टू घेतले, त्यांच्या स्क्वेअरच्या रेशोज बरोबर असतो, त्यांच्या स्क्वेअरच्या रेशो बरोबर असतो. ठीक आहे, एस वन एस टू ह्या दोन साईड घेतल्यानंतर कळलं ना? जसं आपण प्रॅक्टिस सेट वन पॉईंट वनमध्ये बघितलं, तिथे पण त्या प्रॅक्टिस सेट वन पॉईंट वनमध्ये पण काय होतं माहिती आहे तुम्हाला? आठवतंय प्रॅक्टिस सेट वन पॉईंट सगळ्यांनी व्यवस्थित सोडवलं असेल, तिथे पण आपलं असंच होतं, सेम असं काहीतरी दिलेलं होतं. तिथे काय दिलेलं होतं आठवतंय कुणाला? त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं होतं, हं त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिलेलं होतं की तिथे पण काय होतं, दोन एरिया, दोन ट्रायंगल आहे, त्या दोन ट्रायंगलच्या एरियाचा रेशो, समजा ए बी सी, हां हा ए बी सी हे दोन ट्रायंगल आहे आणि दुसरा ट्रायंगल घेतला आपण ट्रायंगल पी क्यू आर. हां पहिल्या प्रॅक्टिस सेट वन पॉईंट मधला पहिला एरियाचा रेशो, त्याच्यामध्ये काय सांगितलं, that is the ray when two triangles are similar the ratio of their areas of a two triangle is equal to the ratio of the product of their corresponding bases and corresponding height. आठवतं का? हे प्रॅक्टिस सेट वन पॉईंट वन साठी वापरलं होतं. हे कुठे वापरलं? Practice set one point one. मग आता आपण काय करतो आहे, practice set one point four साठी वापरतो आहोत. इथे सेम आहे की इथे काय करायचं, त्यांच्या एरियाचाच रेशो आहे. इथे पण काय आहे, त्यांच्या एरियाचाच रेशो आपल्याला दिलेला आहे, पण तो कोणाबरोबर असतो, the the ratio of their area when two triangles are similar then the ratio of their this two triangle is equal to the ratio of the square of the corresponding side. Corresponding साइडच्या साईडच्या स्क्वेअर बरोबर काय असतो, त्या एरियाचा रेशो असतो. हे वन पॉईंट फोर साठी आणि हे वन पॉईंट वन साठी. आता क-, तो कधी कुठे वापरायचं, theorem of the area of similar triangle तुमच्या लगेचच लक्षात येणार आहे ज्यावेळेस तुम्ही हे थेरम वापराल तेव्हा. सगळ्यात महत्त्वाचं, इथे करस्पॉन्डिंग साईड तिघही साईड दिलेली असणार आहे, इथे बेस आणि हाईट दिलेली असणार आहे. हे तर मेजर त्यांच्यामधला डिफरन्स आहे. चला आता हे थेरम नक्की काय आहे छानपैकी समजून घेऊया. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करावं लागणार आहे, ह्या टू डायग्राम्स काढावं लागणार आहे. ते अशा पद्धतीने दोन डायग्राम्स काढावे लागणार आहे. या डायग्राम्सवरून तुम्ही इझिली गिवन लिहू शकता, टू प्रूफ, प्रूफ आणि प्रूफ तर सिम्पलच आहे. हां ठीक आहे, सगळे फटाफट आता काय करूया, आता हे मी तुम्हाला पुस्तकातलं एक्सप्लेन करण्याऐवजी तुम्हाला हे डायग्राम पण काढून दाखवते आणि कसं हे प्रूफ येणार आहे ते पण तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवते. स्टुडंट, आता आपल्याला प्रूफ करायचं आहे theorem of areas of similar triangle. हे थेरम तुम्हाला थ्री किंवा फोर मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारलं जाईल. तर सगळ्यात पहिले हे थेरम प्रूफ करण्यासाठी काय करणार आहोत आपण, दोन ट्रायंगल्स घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्ही पण काय करा, असे दोन टू ट्रायंगल्स सगळ्यांनी ड्रॉ करायचे आहे. आता हे ट्रायंगल्स घेतल्यानंतर, हं हे ट्रायंगल्स घेतल्यानंतर काय करणार आहोत, या ट्रायंगल्सला आपण नेम देणार आहोत. या ट्रायंगल्सला आपण नावं देऊया. ह्या ट्रायंगल्सला समजा नाव दिलं ए, B C. Okay, या ट्रायंगलला नाव दिलं मी पी क्यू आर असं नाव दिलेलं आहे. मग आता पुढे काय करायचं आहे? आता काय करायचं आहे, ह्या ट्रायंगलला आपल्याला एक परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काय करायचं आहे, ड्रॉ करायचा आहे. परपॅन्डिक्युलर बायसेक्टर सगळ्यांना माहिती कसा ड्रॉ करायचा. हां, इथून आपण काय करूया, एक परपॅन्डिक्युलर डाय बायसेक्टर इथे ड्रॉ करूया आणि ह्या जो दुसरा ट्रायंगल आहे त्याला आपण काय करणार आहात, तुम्ही अशा पद्धतीने परपॅन्डिक्युलर बायसेक्टर जो आहे तो इथे ड्रॉ करणार आहात. ठीक आहे, एबीसी ट्रायंगल घेतला, पी क्यू आर घेतला, दोघांचे परपॅन्डिक्युलर बायसेक्टर. आता परपॅन्डिक्युलर बायसेक्टर म्हणजे नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार होणार आहे, हा पण काय होणार आहे नाईन्टी डिग्रीचा अँगल. आता ट्रायंगल पेपरला काय करायचं, तुम्हाला काहीच दिलेलं नसणार आहे, फक्त ते थेरम जे आहे ते थेरमचं स्टेटमेंट दिलेलं असणार आहे. त्या थेरमच्या स्टेटवरून तुम्हाला गिव्हन लिहायचं, मग नंतर गिव्हन नंतर टू प्रूफ लिहायचं, कन्स्ट्रक्शन लिहायचं आहे, त्याच्यानंतर प्रूफ लिहायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतः करायच्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ट्रायंगल पण काढता आले पाहिजे आणि याचं प्रूफ पण लिहिता आला पाहिजे. म्हणून एक ट्रायंगल काढा, एबीसी नाव द्या, दुसरा ट्रायंगल काढा, त्याला पी क्यू आर नाव द्या, त्याच्यानंतर याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढा, त्याचा पण परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढा, नाईन्टी डिग्री नाईन्टी डिग्री दाखवून घ्या. त्याच्यानंतर ए बी सी डी याला डी नाव देऊया, P Q R S S नाव देऊया. त्याच्यानंतर गिव्हनमध्ये काय करायचं, याचे हे दोन्ही अँगल काय आहे, ह्या दोन्ही अँगल काय आहे तुमचे कॉन्ग्रंट आहे, अशा पद्धतीने दाखवून घ्यायचं आहे. आता हे सगळं दाखवून घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत, याच्यावरून याच्यावरून आपण गिव्हन वगैरे लिहिणार आहोत. ठीक आहे, मग आता गिव्हनमध्ये काय दिलेलं आहे, गिव्हनमध्ये दिलेलं आहे त्यांनी आपल्याला की हे दोन ट्रायंगल जे आहे ते सिमिलर आहे. मग तुम्ही लिहा गिव्हनमध्ये triangle A B C is similar to triangle P Q R. हां बरं ठीक आहे, ट्रिंग ट्रायंगल सिमिलर. आता सिमिलर असल्यामुळे त्यांची जे साईड आहे त्या करस्पॉन्डिंग साईड्स काय असणार आहे, सेम असणार आहे. अजून काय आहे, अजून अँगल पण दिलेला आहे, angle B is a congruent to angle कुठला क्यू दिलेला आहे, क्यू सी कॉन्ग्रंट आहे. त्याच्यानंतर इथे नाईन्टी डिग्रीचा एक अँगल दिसतोय, तो पण कॉन्ग्रंट आहे, हां तो पण लिहून टाका पाहिजे तर angle A D C sorry A D B is congruent to P S Q. आता हे गिव्हनमध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लिहून घेतल्यानंतर याचा फायदा कुठे होणार आहे हे तुम्हाला मी नक्की समजावून सांगते. याचा फायदा ज्यावेळेस आपली टेस्ट, ज्यावेळेस दोन ट्रायंगल आपल्याला कॉन्ग्रंट दाखवायचे त्या टेस्टच्या वेळेस या गिव्हनचा फायदा तुम्हाला इथे होणार आहे. ठीक आहे, सो इथे angle D is congruent to S असं लिहिलं तरी चालेल, किंवा angle A D B A D B is congruent to angle congruent to angle P S Q, P S Q बरोबर दाखवून द्या, बोथ आर नाईन्टी डिग्री. ठीक आहे, अजून काय दाखवू शकतात, अजून तुम्ही तुमचे जे सिमिलर असल्यामुळे करस्पॉन्डिंग साईडचा जो रेशो आहे तो तुम्ही इक्वल दाखवू शकतात. कुठला, A B A B upon P Q is equal to B C upon Q R, हा पण तुम्ही इथे दाखवू शकता. आता हा कधी उपयोग होईल, तिसरी जी आहे तिसरा पण दाखवू शकतात, पण आता तात्पुरता आपण हा लिहून घेऊया. कन्स्ट्रक्शन आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय करायचं आहे, इथे कन्स्ट्रक्शन आपण लिहून घेऊया. ठीक आहे, कन्स्ट्रक्शन काय करणार आहोत, कन्स्ट्रक्शन ऑलरेडी आपण केलेलं आहे, ते फक्त आपल्याला इथे लिहायचं आहे. कन्स्ट्रक्शन मध्ये आपण काय केलेलं आहे, draw perpendicular bisector A D to the side B C. Okay, draw Draw segment A D which is perpendicular to side B C ला काढली. त्याच्यानंतर तिकडे पण काय केलं? In triangle P Q R, in triangle in triangle P Q R, P Q R मध्ये काय केलं? कशाला काढलं आपण? P S is P S is perpendicular to side Q R. हे अशा पद्धतीने कन्स्ट्रक्शनमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. गिव्हनमध्ये ह्या सगळ्या दिलेल्या गोष्टी लिहिल्या, कन्स्ट्रक्शनमध्ये अशा पद्धतीने लिहून घेतलेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे प्रूफ टू प्रूफ. काय प्रूफ करायचं आहे ह्या थेरममध्ये? आपल्याला काय प्रूफ करायचं आहे हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांनी काय सांगितलं? That is the ratio of the areas of two triangle. When two triangles are similar, the ratio of their areas. मग रेशो घेऊया, दोन्ही एरियाचा काय करूया? रेशो घेऊया इथे. दोन्ही ट्रायंगलच्या एरियाचा इथे रेशो घेऊया. पहिला ट्रायंगल कुठला आहे तुमचा? A B C. Okay okay घेतला. दुसरा ट्रायंगल कुठला आहे? पी क्यू आर, तो पण घेतला. Is equal to कोणाबरोबर आहे? Is equal to the ratio of their corresponding side. मग आता करस्पॉन्डिंग साइड मला वाटलं, एखाद्याला वाटलं मी ए बी घेतो, मग ए बीची प्रपो ए बीची प्रपोर्शनल साईड कुठली? पी क्यू, याच्याबरोबर पण असू शकतो. एखाद्याला वाटलं ही करस्पॉन्डिंग साईड घ्यायची मी बी सी, मग याची करस्पॉन्डिंग साईड कुठली? क्यू आर, याच्या स्क्वेअर बरोबर पण असू शकतो. किंवा एखाद्याला वाटलं ए सी घ्यायचं, ए सी घेतली आणि ही पी आर घेतली, याच्या स्क्वेअरच्या प्रपोर्शन सोबत असतो. हे सगळं आपल्याला काय करायचं आहे इथे? हे प्रूफ करायचं आणि इथून पुढे मग आपलं प्रूफ हे स्टार्ट होणार आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर? पहिले मी दोन ट्रायंगल काढले, A B C, P Q R. त्याच्यानंतर काय केलं मी? त्याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढला, त्याला डी आणि एस नाव दिलं. नंतर दोन अँगल इथे त्याचे कॉन्ग्रंट दाखवून दिले. गिव्हनमध्ये हे सगळं लिहून घेतलं. ए बी सी हा पी क्यू आरला सिमिलर आहे, मग हा अँगल कॉन्ग्रंट आहे, हा अँगल पण कॉन्ग्रंट, दोन्ही अँगल कॉन्ग्रंट लिहून घेतले, त्यांचे प्रपोर्शनल साईड पण लिहून घेतल्या. नंतर कन्स्ट्रक्शनमध्ये ए डी परपेंडिक्युलर बी सीला काढला आणि पी एस परपेंडिक्युलर क्यू आरला काढला, हे पण लिहून घेतलं. टू प्रूफ, प्रूफ काय करायचं आहे? त्यांच्या एरियाचा रेशो हा त्यांच्या करस्पॉन्डिंग साईडच्या स्क्वेअर साईडच्या स्क्वेअरच्या म्हणजे साईड ज्या आहे त्याच्या स्क्वेअरच्या रेशो बरोबर असतो, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. क्लिअर सगळ्यांना? आता आपण हे प्रूफ करणार आहोत. आता आपण सुरू करणार आहे आपलं प्रूफ. ओके, इथून आपण आपलं प्रूफ सुरू करणार आहोत. इथून आपलं प्रूफ सुरू होतंय. ठीक आहे. मग आपलं practice set one point one नुसार आठवते तुम्हाला? That is according to, that is ratio of काय आहे ते लिहून घेऊया पटापट. Ratio of the ratio of the areas areas of two triangle two triangle कोणाबरोबर आहे? Is equal to is equal to तुम्हाला हे लक्षात कसं ठेवायला लावलं होतं मी? पाठ नव्हतं करायला लावलं. Ratio of area of two triangle is equal to ratio of their product of bases and corresponding heights असं लक्षात ठेवायला लावलं. तर हे स्टेटमेंटमध्ये इथे पहिले लिहून घ्या, त्याच्यानुसार पहिले बघणार आहोत. Ratio of the areas of two triangle is equal to the ratio of ratios of the product of product Of the bases and corresponding height. Bases and corresponding. बघा, वन पॉईंट वनचं मलाही लक्षात आहे, तुम्हाला लक्षात आहे का मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये नक्की. करस्पॉन्डिंग, ओके, हे सगळ्यांना लक्षात आहे. हे लिहिल्यानंतर आता आपण ह्या दोन्ही ट्रायंगलसाठी आपण काय करणार आहे, दोन ट्रायंगल हे चूज करणार आहोत. हं, चूज करणार आहोत आपण, चॉईस करणार आहोत दोन ट्रायंगलची. ओके, कुठले दोन ट्रायंगल रे? आपल्याला दोन ट्रायंगल इथे काय करायचे, कॉन्ग्रंट दाखवायचे आहे. आता काय करूया, हे जे आहे ना हे आपण ह्या दोन्ही ट्रायंगलसाठी आपण हा जो रेशो आहे तो काढून घेऊया. Area of triangle A B C, हे दोन जे मेन ट्रायंगल आहे, area of triangle A B C आणि area of triangle P Q R, याच्यासाठी हा रेशो काढून घेऊया. ठीक आहे, करस्पॉन्ड यांचा रेशो कोणाबरोबर असतो, बेसेस. मग याचा बेस कुठला आहे, याचा बेस बी सी आहे. याची हाईट काय आहे, याची हाईट काय आहे, याची हाईट ए डी आहे, ती ए डी लिहून घेतली. त्याच्यानंतर याचा बेस काय आहे, क्यू आर आहे आणि याची हाईट काय आहे, पी एस आहे, हे लिहून घेतलं. आता याच्या याच्यामध्ये थोडं चेंजेस करूया आपण. चेंजेस काय करूया, सेपरेट सेपरेट करूया. B C upon Q R into A D upon P S. हे का करायचंय, हे से सेपरेशन का करायचं ते तुम्हाला मी नंतर सांगेल. आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये B C upon Q R, B C upon या ए डी अपॉन पी एसला पण B S B C upon A Q R दाखवायचं. आणि मग हे आल्यानंतर समजा आपण ह्या ए डी अपॉन पी एसला जर B C upon Q R, मग B C into B C, B C square upon Q R square आपला आरामशीर येऊन जाणार आहे. म्हणून ते काय करायचं आपल्याला सेपरेट करायचं आणि त्याला इक्वेशन नंबर वन हे नाव तुम्हाला इथे द्यायचं आहे. लक्षात येतं तुम्हाला? ट्रायंगल काढा, त्याच्यानंतर गिवन लिहा, कन्स्ट्रक्शन लिहा, टू प्रूफ लिहा आणि प्रूफ मध्ये आपण काय केलं, पहिला जो वन पॉईंट वनचा जो आहे जो इक्वल जे एरियाज असणाऱ्या ट्रायंगलचा जो रेशो आहे तो त्यांच्या प्रोडक्ट बरोबर असतो, करस्पॉन्डिंग हाईट्स आणि त्यांच्या बेसेसच्या बरोबर, ते लिहून घेतलं. पहिले ह्या दोन्ही ट्रायंगलच्या बाबतीत आपण ते लिहून घेतलेलं आहे. ठीक आहे, बट बट आता हे दाखवल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ह्याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे, but both these triangles are congruent, हे सिमिलर आहे. कशामुळे, कुठल्या टेस्टनुसार, कुठल्या तरी टेस्टनुसार आपल्याला काय करावं लागणार आहे, हे जे आहे ते आपल्याला कॉन्ग्रंट दाखवावे लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आता आपण काय करणार आहोत, इथे दोन ट्रायंगल्स, कुठले आपले हे जे दोन टू ट्रायंगल्स आहेत, हे टू ट्रायंगल्स आपण काय करणार आहोत, इक्वल आपल्याला दाखवायचे आहेत. ओके, इक्वेशन नंबर टू मध्ये म्हणजे कुठले ट्रायंगल्स, म्हणजे हा ट्रायंगल, मी हा एक ट्रायंगल घेते, हा ट्रायंगल घेतलेला आहे मी, हा ट्रायंगल, हा ट्रायंगल काय करायचं आहे आपल्याला, हा याच्याशी कॉन्ग्रंट किंवा कॉन्ग्रंट नाही, सिमिलर दाखवायचा. हा आणि हा ट्रायंगल हा सिमिलर आहे कुठल्या तरी टेस्टनुसार. कुठल्या टेस्टनुसार, आता ही टेस्ट तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये कारण ऑलरेडी सगळं इन्फॉर्मेशनमध्ये सर्व दिलेलं आहे की. मग आता बघा, ह्या ए ए टेस्टनुसार हा पहिला जो अँगल आहे तो मिळणार आहे आणि दुसरा अँगल तर ऑलरेडी गिव्हनमध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळे ए ए टेस्टनुसार दोघंही ट्रायंगल होणार आहे आपले equal. Okay, therefore in triangle in triangle पुढचा ट्रायंगल काय घेतला, A D B, in triangle A D B And in triangle, कुठला ट्रायंगल घेतला? P S R, P S R. हं, मग आता आपण दोघं पण काय करूया? सिमिलर दाखवूया. हं, ए ए टेस्टनुसार. मग अँगल डी, हं, हे direct angle B is equal to angle Q लिहून घेऊया. Angle B is congruent to angle Q. आपण कोणानुसार म्हणतो? हे गिवन मध्येच ऑलरेडी तुम्हाला दिलेलं आहे, गिवन मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर angle A D B, A D B is congruent to angle P S Q, P S Q हे पण आपल्याला दिलेलं आहे. मी गिवन मध्ये का लिहून घेतलं कळलं तुम्हाला? गिवन किंवा बोथ आर नाईन्टी डिग्री लिहिले तरी आहे. सो मग आपण म्हणू शकतो triangle triangle A D B is a similar to triangle P S Q. P S Q बरोबर काय आहे? तो सिमिलर आहे. मग हे जर दोघं ट्रायंगल आहे, हे दोघं ट्रायंगल जर कॉन्ग्रंट आहे तर त्यांच्या करस्पॉन्डिंग साईड्स पण काय येणार आहे इथे? कॉन्ग्रंट आहे. मग त्याच्या करस्पॉन्डिंग साईड्स कुठल्या घेणार आहोत? A D upon A B upon P Q. Okay, A काय करूया आपण? डायरेक्ट घेऊया A B upon P Q, म्हणजे इथून घेतली तरी चालेल. A B upon P Q, हं, A B upon P Q is equal to is equal to is equal to काय करणार आहे? A D upon P S. ठीक आहे, याच्या करस्पॉन्डिंग साईड्स घेणार आहोत. A B upon P Q is equal to A D upon P S, A D upon P S. एक काम करूया आपण, याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. इक्वेशन नंबर वन दिसतंय तुम्हाला, इक्वेशन नंबर वन इथे दिसतंय. हा, हे काय झालं तुमचं equation number two. But but given मध्ये काय दिलेलं आहे? बट गिवन मध्ये म्हणजे ए बी अपॉन पी क्यू ला आपण A D upon P S असं सुद्धा म्हणू शकतो. त्याच्या कारण त्याला रिझन काय देणार, रिझन काय देणार? That is correspond similar corresponding sides of similar triangle, C S S T हे reason, corresponding side of similar triangle. म्हणजे दोन ट्रायंगल जर तुमचे कॉन्ग्रंट असेल ए ए टेस्टनुसार, मग इथे by A A test, by A A टेस्टनुसार, ए ए टेस्टनुसार काय झाले? दोन कॉन्ग्रंट आहेत तुमचे हे ट्रायंगल. सगळ्यात पहिले काय केलं? सगळ्यात पहिले मी ह्या दोन डायग्राम ड्रॉ केला. डायग्राम कशा ड्रॉ केला मी डिटेलमध्ये सांगितलं, त्याच्यावरून मी गिवन दिलं, त्याच्यावरून कन्स्ट्रक्शन लिहिलं, त्याच्यावरूनच प्रूफ लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर प्रूफमध्ये सगळ्यात महत्त्वाचं one practice set one point one मध्ये जे आपण वापरलेलं आहे that is ratio of areas of two triangle is equal to the ratios of their product of bases and corresponding height हे लिहून घेतलं. मग ह्या दोन्ही ट्रायंगलसाठी हा बेस घेतला, ही हाईट, त्याच्यानंतर हा बेस आणि ही हाईट घेतली. ते लिहून घेतल्यानंतर मी काय केलं, फक्त हे जे आहे हे अशा पद्धतीने इथे सेपरेट लिहिलं. सेपरेट का लिहिलं? कारण की माझा हेतू आहे मला हे B C square upon Q R square इथे मिळवायचं आहे. त्याच्यानंतर मी हे दोन ट्रायंगल घेतले, ह्या दोन ट्रायंगल काय केले मी ए ए टेस्टनुसार कॉन्ग्रंट दाखवले. मग ए ए टेस्ट कशी आली? पहिले हा आणि हा नाईन्टी डिग्रीचा तो कॉन्ग्रंट मी गिवन मधूनच लिहिला. त्याच्यानंतर हा अँगल आणि हा अँगल पण दाखवला गिवन मधून. मग दोघंही ट्रायंगल मी सिमिलर दाखवले ए ए टेस्टनुसार. ए ए टेस्टनुसार सिमिलर आल्यानंतर त्याच्या करस्पॉन्डिंग साईड काय आहे? सिमिलर आहे. म्हणून A B upon P Q is equal to A D upon P S ह्या दाखवल्या. ठीक आहे. बट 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 आपल्याला गिवन मध्ये काहीतरी दिलेलं आहे. गिवन मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? A B upon P Q is equal to is equal to B C upon Q R हे आपल्याला गिवन दिलेलं आहे. मग हे झालं तुमचं इक्वेशन नंबर थ्री. मग by equation number by equation number one, two and three, one, two आणि थ्री जर इक्वेशन आपण जर एकत्र केले, वन टू थ्री इक्वेशन जर एकत्र केले, बघा काय आहे one two three equation, B C upon Q R is equal to A D upon P S. मग बघा A D upon P S इथे पण आलेला आहे, इथे पण आलेला आहे, आपण हे कॅन्सल करू शकतो. Is equal to A B upon P Q पण आपण कॅन्सल करू शकतो. ठीक आहे, म्हणजे काय येणार आहे बरोबर आपलं B C is equal to B C, B C चा काय करणार इथे स्क्वेअर करणार आहे. मग आता आपण काय करणार आहोत बघा इथे area area of triangle A B C upon area of triangle area of triangle P Q R, हा तिघ इक्वेशन जर आपण कॉन्ग्रंट के एकत्र केले तर आपण इथे असं पण करू शकतो, ह्या ला ह्या ज्या इक्वेशनमध्ये इक्वेशन नंबर वन मध्ये ए डी अपॉन पी एसच्या ऐवजी आपण इथून बघा A D upon P S, A D upon P एसच्या ऐवजी आपण A B upon P Q he value सुद्धा टाकू शकतो किंवा B C upon Q R ही व्हॅल्यू सुद्धा इथे टाकू शकतो. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना. आता आपण काय करणार आहे, हे तिघं जे इक्वेशन आहे ती तिघं इक्वेशन एका सोबत आणणार आहोत. इक्वेशन नंबर वन काय आहे तुमचं दिसतंय तुम्हाला, B C Q R into A D P S. ठीक आहे, त्याच्या समोर आणलं equation number two. Equation number two कुठे आहे? A B P Q into A D P S. Okay, हे आणलं. त्याच्यासमोर त्याच्यासमोर कुठलं आणलं? त्याच्यासमोर आणलं third equation A B P Q is equal to into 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 B C Q R. हे सगळे जे आहे ते इक्वेशन अशा पद्धतीने एका समोरासमोर आणल्यानंतर काय होणार आहे बघा, A D P S A D P S cancel होणार आहे, A B upon P Q A B upon Q P Q cancel होणार आहे. मग राहिलं काय तुमचं? राहिलं तुमचं हे B C upon Q R into B C upon Q R आणि याचा काय करणार आहे आपण इथे स्क्वेअर करणार आहोत आणि मग आपल्याला आपला आन्सर इथे मिळणार आहे. Area of triangle A B C, area of triangle P Q R is equal to is equal to B C into B C, B C square, Q R into Q R, Q R square. आलं लक्षात? मग B C square into Q R square मिळाल्यानंतर बाकीच्या जे साईड्स आहेत ते करस्पॉन्डिंग साईड ते आपल्याला इझिली मिळणार आहे. म्हणजे आपल्याला जे प्रूफ करायचं आहे ते आपल्याला इथे प्रूफ करून झालेलं आहे. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? म्हणजे तुम्हाला theorem of areas of similarity ऑफ ट्रायंगल जर हे आलं तर अशा पद्धतीने तुम्ही इथे काय करायचं, सॉल्व्ह करायचं आहे. पहिल्या प्रूफमध्ये पहिलं जे प्रॅक्टिस सेट वन पॉईंट वनमध्ये जे थेरम वापरलं आहे त्याचं स्टेटमेंट लिहा. त्याच्यानुसार ह्या ट्रायंगलची ही ही हाईट घ्या, हा बेस घ्या, ही हाईट घ्या, हा बेस घ्या, ते लिहून घेतलं. त्याला इक्वेशन नंबर वन नाव दिलं. फक्त काय केलं मी, सेपरेट केलं. इथे मी बी व्हॅल्यू टाकू शकते B S upon Q R. त्याच्यानंतर हे दोघं ट्रायंगल मी कॉन्ग्रंट दाखवले ए ए टेस्टनुसार. कशा पद्धतीने बी आणि बी अँगल कॉन्ग्रंट आहे, डी आणि डी नाईन्टी डिग्रीज आहे, ते कुठून घेतलं मी गिवनमध्ये. मग दोघं मी ट्रायंगल जे आहेत कॉन्ग्रंट दाखवले ए ए टेस्टनुसार. मग हे दोघं ट्रायंगल जर कॉन्ग्रंट आहे तर त्यांच्या करस्पॉन्डिंग साईड्स पण काय असतात तुमच्या कॉन्ग्रंट असतात. म्हणून मी A B upon P Q घेतलं आणि A D upon P S घेतलं. ठीक आहे. आणि मग हे कशानुसार congruent side of similar triangle. But but आपल्याला इथे गिवनमध्ये काहीतरी दिलेलं आहे ते लिहून घेतलं. मग तिघही इक्वेशन मी एकत्र केले, हे सगळं कॅन्सल केलं. मग B C upon Q R, B C upon Q R आलं आणि त्याचा स्क्वेअर केला आणि आन्सर मिळालेला आहे. पण फायनल आन्सर त्यांनी काय विचारलंय, मग आपण काय केलं, एक करस्पॉन्डिंग साईड घेतली ना, आपण सगळ्या करस्पॉन्डिंग साईड काय करणार आहे त्या येणारच आहे, कारण त्या सग जे ट्रायंगल कॉन्ग्रंट असला की त्याच्या करस्पॉन्डिंग साईड्स पण काय असतात, कॉन्ग्रंट असतात. म्हणून इथे आपण B C B C square upon काय दाखवलं रे, B C square upon P Q square, B C square upon Q R square दाखवलेला आहे. बाकीच्या उरलेल्या साईड्स पण तुम्ही दाखवून द्यायच्या आहे. कुठले उरलेल्या साईड्स आहे, A B square upon P Q square आणि दुसरी साईड आहे A C square upon P R square, A C square upon P R square. So अशा पद्धतीने छानसं theorem of area of similar triangle हे होतं आणि हे तुम्हाला व्यवस्थित मला असं वाटतं समजलं असेल. चला छानपैकी परत एकदा शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगते की हे थेरम नक्की काय आहे. आता हे थेरम बोर्डाच्या पेपरला चार मार्काला किंवा थ्री मार्क्सला नक्की येणार आहे, तर लक्षात ठेवा हे थेरम आहे दोन ट्रायंगल्सच्या बाबतीत, हे थेरम आहे दोन ट्रायंगल्सच्या बाबतीत. हं पहिले काय करायचं, हे दोन ट्रायंगल्स आहे, ट्रायंगल्स काढून घ्यायचं, त्यातला काय करायचं, दोन्ही ट्रायंगल्सला अशा पद्धतीने परपॅन्डिक्युलर बायसेक्टर जे आहे, परपॅन्डिक्युलर बायसेक्टर जे आहे ते तुम्ही इथे काढून घ्यायचे आहे. या ट्रायंगल्सला नावं द्या ए बी सी. ट्रायंगलवरती डायग्रामवरती सगळा खेळ आहे. डायग्राम जर नीट लक्षात ठेवली, डायग्राम कशी काढायची सगळं पुढं करू शकतात. ए बी सी घेतलं, इथे काय घेतलं पी क्यू आर घेतलं, त्याच्यानंतर हा इथे ए बी सी डी नाव दिलं आणि इथे काय दिलं P Q R S S नाव दिलं. हा इथे परपॅन्डिक्युलर दाखवला, हा इथे परपॅन्डिक्युलर, इकडनं दाखवा इकडनं दाखवा, सेम सेम इकडनं दाखवूया. ठीक आहे. त्यानंतर हा अँगल काय केला आपण कॉन्ग्रंट दाखवलेला आहे. मग मग काय करायचं आहे, गिवन. सगळ्यात महत्वाचं काय आहे, गिवन. गिवन लिहून घेतलं. गिवन मध्ये काय लिहिणार आहात मला कमेंट सेक्शन मध्ये लिहा. In triangle A B C is similar to triangle P Q R and and काय लिहिणार आहात, angle A D B is congruent to angle P S R आणि angle B is congruent to angle Q. हं त्याच्यानंतर ह्या साईडचा रेशो पण लिहून टाका, A B upon P Q is equal to B C upon Q R. हे का बरं आपल्याला पुढे यूज करायचं आहे, हे गिवन मध्ये लिहिलं. त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन मध्ये काय केलं आपण, काय कन्स्ट्रक्ट केलं ते लिहून टाकायचं आहे. A D perpendicular to B C and P S is perpendicular to क्यू आर हे काढलं आहे. आता सगळ्यात महत्वाचं टू प्रूफ, आपल्याला प्रूफ काय करायचं आहे आणि हे थेरम काय आहे तुमचं, area of two two similar ट्रायंगलचं theorem काय आहे, that is the ratio of ratio of area of ratio of area of two triangle. कुठले ट्रायंगल, ए बी सी आणि पी क्यू आर यांचा रेशो कुणाबरोबर is equal to is equal to ratio of the square of the their corresponding their corresponding sides यांच्या रेशो बरोबर असतो. मग B C square upon Q R square प्रातिनिधिक घेतलं, मग नंतर तुम्हाला A B square upon P Q square लिहावं लागणार आहे. मग तुम्हाला इथे A C square upon Q R square पण लिहावं लागणार आहे. हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. त्याच्यानंतर प्रूफ आपलं, त्याच्यानंतर काय होतंय आपलं इथे प्रूफ सुरू होतंय. प्रूफ सुरू झाल्यानंतर काय करणार आहोत, पहिले हे दोन ट्रायंगल आहे यांच्यासाठी कुठलं थेरम वापरणार आहोत आपण, practice set one point one मध्ये हे जे थेरम वापरलं आहे, area the ratio of area of two triangle is equal to the ratio of the product of their bases and corresponding height, हा रेशो वापरणार आहे. मग याची जे याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, ह्या ट्रायंगल, हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल याची जी हाईट आहे ही घेणार आणि याचा जो बेस आहे ही हा घेणार, त्याच्यानंतर याची हाईट पी एस घेणार, याचं हे घेणार आणि हे काय करणार तुम्ही सेपरेट करून याला इक्वेशन नंबर वन नाव देणार आहे. त्याच्यानंतर ह्या स्टेप नंतर पुढे काय करायचं, त्याच्यानंतर हे दोन ट्रायंगल तुम्ही सिलेक्ट करायचे आणि हे दोन ट्रायंगल जे आहे हे टू ट्रायंगल्स आहेत, कुठला triangle, A D C, A D B and A P S Q, P S Q हे काय करायचे, सिमिलर दाखवायचे. कशाने, ए ए टेस्टनुसार. ए ए टेस्ट कशी येणार तुमची, because angle B is congruent to angle Q by given, इथे गिवन मध्ये दिलेलं आहे. Angle D is congruent to angle S, कारण ते पण गिवन मध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर बट बट थर्ड याच्यामध्ये तुम्ही काय करणार आहात, परत काय करणार, रेशो घेणार, कशामधून, A B upon A B upon P Q is equal to B C upon Q R. हा रेशो कशा, याला इक्वेशन नंबर थ्री नाव देऊन गिवन मध्ये हा रेशो मी लिहिलेला होता. मग ते सगळे इक्वेट करणार, मग ते by equation number one two and two one two and three हे इक्वेट केल्यानंतर काय होणार, हे सगळं कॅन्सल होणार. काय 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 कॅन्सल होणार आहे तुमचं, इथे बघा ह्या इक्वेशन मध्ये ह्या इक्वेशन मध्ये तुमचं A B upon P Q cancel होणार, इथे पण तुमचं काय होणार आहे A D upon P S cancel होणार आणि इथे पण त्याच्या करस्पॉन्डिंग ज्या साईड्स आल्या तर त्या कॅन्सल होतील आणि राहील काय तुमचं बी सी आणि क्यू आरचा स्क्वेअर राहणार आहे आणि मग आपल्याला जे पाहिजे ते आन्सर आपल्याला इथे मिळणार आहे. सो अशा पद्धतीने हे होतं तुमचं शॉर्टकट काय तुमचं Ratio of areas of two similar triangle. म्हणजे इन शॉर्ट याच्यामध्ये तुम्हाला काय समजलं की जर दोन ट्रायंगल असेल, दोन ट्रायंगल असेल, दोन ट्रायंगल असेल तर त्यांच्या एरियाचा जो रेशो असतो, त्यांच्या एरियाचा रेशो असतो तो कोणाबरोबर असतो? It is equal to the ratio of the square of their corresponding sides. यांच्या करस्पॉन्डिंग साइडच्या स्क्वेअर बरोबर असतो. ठीक आहे, हे आपण ह्या आजच्या ह्या व्हिडिओमधून समजलं आहे. सो समजलं का तुम्हाला? नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा किंवा हे लक्षात ठेवा, A one upon A two is equal to square of their corresponding sides, S one upon S two. हे लक्षात ठेवा. झालं, तुम्हाला हे थेरम I think इथे क्लिअर झालं असेल. चला भेटूया आपल्या practice set one point four सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.